Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. भंडारा जिल्ह्याच्या तुमसर तालुक्यातील आंधळगाव पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या गायमुख देवस्थान परिसरातील बाहुली विहिरीतून भाविकांना वाचवा वाचवा असा आवाज आला. दरम्यान सतर्कता बाळगत त्यांनी परिसरातील गस्तीवर असलेल्या आंधळगाव पोलिसांना प्रकाराची माहिती दिली. माहिती दिली असता ठाणेदार व सहकारी कर्मचाऱ्यांनी स्थळी धाव घेत शर्थीचे प्रयत्न करून तत्परता दाखविल्याने बेपत्ता असलेल्या आकाशचे प्राण वाचवले. आकाश बळीराम कायते, वय बावीस वर्ष, राहणार पालडोंगरी असे तरुणाचे नाव आहे. आंधळगाव पोलिसांच्या या कर्तव्य कार्याची सर्वत्र चर्चा होत असून कौतुक होत आहे. प्राप्त माहितीनुसार आकाश हा दिनांक सात एप्रिलला घरी काही कारणावरून वाद झाल्याने तो रागाच्या भरात घरातून निघून गेला होता. त्यानंतर रात्रीपर्यंत घरी परत न आल्याने आकाश बेपत्ता असल्याची तक्रार कुटुंबियांनी आंधळगाव पोलीस स्टेशनमध्ये केली होती. त्यानंतर पोलिसांनी आकाशचा शोध घेतला, परंतु त्याचा पत्ता लागला नाही. मात्र सहा दिवसांनंतर रविवार दिनांक तेरा एप्रिल रोजी आंधळगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुनील राऊत व सहकारी कर्मचारी पोलीस शिपाई मंगेश शिंदे, नामदेव बळंदे, विजेंद्र शिंगणजुडे, चालक डाकरे व सैनिक खाडे तसेच चामट आदी जंगल परिसरात गस्तीवर असताना गायमुख देवस्थान परिसरात काही भाविक बाहुली विहिरीच्या दिशेने गेले असता विहिरीतून वाचवा वाचवा असा आवाज ऐकू आला. ते भयभीत झाल्याने त्यांनी ठाणेदार सुनील राऊत यांना सदर प्रकरणाची माहिती दिली. माहिती प्राप्त होताच ठाणेदार राऊत हे त्वरित विहिरीस्थळी पोहोचले व पाहणी केली असता आकाश हा खोल विहिरीच्या पाण्यात बुडून फांद्यांच्या साहाय्याने तरंगत असलेले दिसून आले. यावेळी ठाणेदार राऊत यांनी कुशाग्र बुद्धीचा वापर करीत सहकाऱ्यांनी विहिरीत दोर टाकून उतरून बांधून शर्थीचा प्रयत्न करून विहिरीतून आकाशला सुखरूप बाहेर काढले. दरम्यान त्याची अवस्था लक्षात घेता आकाशला तुमसर येथील सुभाषचंद्र बोस शासकीय उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी भरती केले असून त्याची प्रकृती सुधारत असल्याची माहिती आहे. प्रकरणाचा तपास ठाणेदार राऊत करीत असून आकाश सदर स्थळी कसा पोहोचला ह्याचा उलगडा चौकशी तपासात कळणार आहे.
जालना जिल्ह्यातून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. अतिवृष्टी, पूर आणि गारपिटीमुळे मोठं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी शासनाने ज्या सानुग्रह अनुदानाची घोषणा केली होती, यातील मजूर अनुदानातून जवळपास तब्बल पन्नास कोटी रुपये तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यकांनी हडप केल्याचा अंदाज आहे. दरम्यान हा किती कोटीचा अपहार आहे असे अद्याप निश्चित सांगता येत नाही. मात्र असा अपहार झाल्याची कबुली उपजिल्हाधिकारी गणेश महाडिक यांनी दिली आहे. बीडचे निलंबित पोलीस निरीक्षक रणजित कासले यांनी आपल्याला वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची ऑफर देण्यात आली होती असा दावा केला. याबाबत विचारले असता संजय राऊत म्हणाले की त्यांचे असे म्हणणे आहे की त्या संदर्भात मी पोलीस डायरीत नोंद केलेली आहे. त्यांचा स्टेटमेंट आहे की मला एन्काउंटर करण्याच्या सूचना होत्या. म्हणजे फेक एन्काउंटर या महाराष्ट्रात अलीकडच्या काळात घडलेले आहेत, त्याला पुष्टी देणारे त्यांचे विधान आहे. पण याची चौकशी होणे गरजेचं आहे. जर हे निलंबित अधिकारी सांगत असतील की मी अशा प्रकारची नोंद पोलीस स्टेशनच्या डायरीत केलेली आहे तर हे अधिक गंभीर आहे. जर अशा प्रकारची नोंद पोलीस डायरीत केली असेल तर त्यावर त्यावेळीच कारवाई का झाली नाही? वाल्मिक कराडचं काम संपल्यावर त्याला मारायचं असा एक प्लॅन मला दिसतोय. याच्या मागे कोण होता हे लोकांसमोर यायला पाहिजे असे त्यांनी म्हटलंय. नागपूर शिक्षक भरती घोटाळ्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून गंभीर दखल घेण्यात आली. मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणात प्रशासनाला कठोर कारवाईचा आदेश दिल्याचे समजते. त्यामुळे पाचशे ऐंशी अपात्र शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या रद्द होण्याची शक्यता आहे. बनावट शालार्थ आय डीद्वारे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या करून सरकारला कोट्यवधीची चुना लावण्यात आला. नागपूर विभागात झालेल्या पाचशे ऐंशी शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्यांची चौकशी सुरू आहे. प्रत्येक बोगस नियुक्तीसाठी वीस ते पस्तीस लाख रुपये देण्यात आल्याची सूत्रांची माहिती आहे. त्यामुळे आता पोलिसांकडून भरती झालेल्या बोगस शिक्षकांच्या बँक खात्यात किती पगार जमा झाला याची तपासणी केली जाणार आहे. राज्यात गेल्या काही महिन्यांपासून बीडमधील गुन्हेगारी आणि बीड जिल्ह्यातील नेते मंडळी चांगलीच चर्चेत आहे. बीडमधील विविध घटनेचे, मारहाणीचे व नेत्यांचे गुंडासोबतचे फोटोही व्हायरल झाल्याचे पाहायला मिळाले. त्यात काही दिवसांपूर्वी आमदार संदीप क्षीरसागर यांची ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती. त्यामध्ये नायब तहसीलदारास त्यांनी धमकी दिल्याचे पाहायला मिळाले. आता आमदार संदीप क्षीरसागर यांच्याकडून बीड नगर परिषदेतील लेखापाल पदावर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्याला शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी देण्यात आल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी लेखापाल गणेश पगारे यांनी पोलिसात तक्रार दाखल केली आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजी उर्फ मनोहर भिडे उर्फ भिडे गुरुजी यांच्यावर कुत्र्याने हल्ला केल्याची घटना समोर आली. सांगलीमध्ये घडलेल्या या घटनेनंतर महानगरपालिकेला जाग आली आहे. सांगली शहरातील कुत्रे पकडण्याची मोहीम पालिकेने सुरू केली आहे. ज्या भागात संभाजी भिडे यांना कुत्र्याने चावा घेतला होता त्या परिसरात महानगरपालिकेकडून कुत्रे पकडण्याची मोहीम राबवण्यात आली आहे. राज्यात महाविकास आघाडी विरोधात आहे. शिवसेना उबाठा शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस हे तीन पक्ष महाविकास आघाडीत आहे. परंतु या तिन्ही पक्षांना विधानसभा निवडणुकीत मोठे संख्याबळ मिळवता आले नाही. त्यामुळे विरोधकांची धार कमी झाली आहे. आता विरोधी पक्षाची वेस भरून काढण्याच्या निर्धाराने तीन बडे नेते एकत्र येणार आहेत. राजू शेट्टी, बच्चू कडू आणि महादेवन जानकर यांची एकत्रित आघाडी सत्ताधाऱ्यांसमोर आव्हान निर्माण करणार आहे. नागपूरमध्ये खुनाचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. मित्रानेच मित्राचा खून केल्याची घटना घडली. त्या दोन्ही मित्रांमध्ये भांडण किंवा इतर कोणतेही कारण नव्हते. फक्त मित्र श्रीमंती दाखवत होता, त्यामुळे त्याचा हेवा वाटत होता. त्यामुळे मित्रानेच मित्राची हत्या केली. नागपूरच्या हुडकेश्वर पोलीस स्टेशन हद्दीत एका एकोणावीस वर्षीय मित्राने आपल्याच अल्पवयीन मित्राची कोल्ड्रिंकमध्ये विष देऊन हत्या केल्याचा प्रकार समोर आलाय. वेदांत खंडाडे मृतकाचे नाव असून आरोपीचे नाव मिथिलेश चकोले असे आहे. राज्यात मंगळवारी दोन भीषण अपघात झाले. बुलढाणा जिल्ह्यात बस आणि विटा वाहतूक करणाऱ्या ट्रकचा अपघात झाला. त्या अपघातामध्ये चार जणांचा मृत्यू झाला. तर दुसरा अपघात सांगली मिरज पंढरपूर कोची फाट्याजवळ झाला. ट्रक टेम्पोच्या भीषण अपघातात तीन महिलांचा मृत्यू झाला. पंढरपूर महामार्गावरील कुची फाटा येथे मागून येणाऱ्या अठरा चाकी ट्रकने महिलांनी भरलेल्या टेम्पोला जोराची धडक दिल्याने अपघात झाला. सासू आणि सुनेमधील नोकझोक अनेक ठिकाणी होत असते, परंतु डोंबिवलीमध्ये सासू आणि सुनेबाबत वेगळाच प्रकार समोर आलाय. डोंबिवली पूर्वेतील त्रिमूर्ती नगरमधून ही घटना समोर आली आहे. सुनेने सासूचे दागिने लांबवले आहेत. त्यानंतर सून फरार झाली. दागिन्यांची किंमत सात लाख एक्क्याण्णव हजार रुपये आहे. या प्रकरणात सुनेसोबत तिच्या मित्रावर रामनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सून आणि तिचा मित्र फरार असून पोलिसांनी तपास सुरू केलाय. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण येथेच थांबतोय. तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.